अखिल मानवजातीच्या कल्याणासाठी अविरत झटणारे, साधनेविषयी दिशादर्शक करून जगातील साधकांचे जीवन आनंदमय करणारे, विज्ञान युगात सोप्या सुलभ भाषेत अध्यात्माचा प्रचार करून समाजाला दिशादर्शक करणारे सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांना 5 जून 2024 दिवशी फ्रान्सच्या सीनेटमध्ये भारत गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. फ्रेंच संसदेचे उपाध्यक्ष डॅनिमिक थिओलिफ, मेहंदीपूर बालाजी ट्रस्टचे नरेश पुजारी, नरेश पुरी महाराज, सांस्कृतिक युवा संस्थेचे अध्यक्ष पंडित सुरेश मिश्रा आणि फ्रेंच संसदेचे सदस्य फ्रेडरिक बुवेक यांच्या हस्ते भारतीय संस्कृती आणि परंपरा यांच्या जागतिक प्रचारासाठी दिलेल्या अद्वितीय योगदानाबद्दल हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या वतीने त्यांच्या आध्यात्मिक उत्तराधिकारी बिंदा सिंगबाळ आणि अंजली गाडगीळ यांनी हा पुरस्कार स्वीकारला. संस्कृती युवा संस्थेने या पुरस्कारासाठी सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांची निवड केली होती. यावेळी संस्कृती युवा संस्थेचे अध्यक्ष पंडित सुरेश मिश्रा म्हणाले की सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांनी भारतीय संस्कृतीसाठी दिलेले योगदान अद्वितीय आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सनातन संस्थेने अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमाद्वारे समाजात जागरूकता आणि सकारात्मक परिवर्तन घडवून आणले आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.